मिरज विधानसभा मतदारसंघ राखीव नसणार, मिरजेचा पुढील आमदार राष्ट्रवादीचा असेल, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. विधानसभा मतदारसंघ फेररचनेमध्ये मिरज विधानसभा मतदारसंघ हा यापुढे राखीव राहणार नाही, त्यामुळे मिरजेचा पुढील विधानसभेचा आमदार राष्ट्रवादीचा निवडून द्या, असे आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मंत्री हसन मुश्रीफ हे बोलत होते. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, शिवसेना शिंदे पक्षाचे मिरज शहर प्रमुख विजय शिंदे, भाजपाचे ईश्वर जनवाडे यांच्यासहित अनेक नेत्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. भाजपा, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची राज्यात महायुतीचे सरकार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत युती झाली तर ठीक, नाहीतर जेथे युती होणे शक्य नाही तिथं मात्र मैत्रीपूर्ण लढती कराव्याच लागतील. राष्ट्रवादीच्या चिन्हावर स्वतंत्र उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरावे लागतील. कोणत्याही स्थितीत सांगली महापालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकावू असं सांगून हसन मुश्रीफ पुढे म्हणाले, मिरज आणि सांगली दोन्ही शासकीय रुग्णालये अद्ययावत केली जातील, सर्व उपचार या ठिकाणी केले जातील, त्यामुळे यापुढे कोणत्याही रुग्णांना उपचारासाठी मुंबईमध्ये जावे लागणार नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, मिरज तालुका महिला संघटिका नीता आवटी, शिवसेना शिंदे पक्षाचे मिरज शहर प्रमुख विजय शिंदे, शहर संघटक किरण कांबळे, उपशहर संघटक जब्बार मुजावर, आकाश चव्हाण, युवा नेते डॉक्टर अमर कुरणे, शुभम साळुंके, योगेश आवळे आणि भाजपचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य ईश्वर जनवाडे, मिरज शहर सरचिटणीस संदीप कबाडे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि मालगाव ग्रामपंचायत विद्यमान सदस्य जावेद मुल्ला आणि असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक बिरेंद्र थोरात, माजी नगरसेविका स्वाती पारधी, महिला जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, मिरज महिला शहराध्यक्ष शीतल सोनवणे आणि पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की योग्य वेळी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला माहिती आहे की महिलांना आम्ही एकवीसशे रुपये द्यायचं वचन दिलेलं आहे, की आम्ही निवडणुकीच्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये होतं. मला महिला कधी विचारतात एकवीसशे रुपये कधी मिळणार? येणाऱ्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हासमोर, भारतीय जनता पक्षाच्या कमळासमोर आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या धनुष्यबाणासमोरची बटणं चटाखट दाबली की एकवीसशे रुपये तुम्हाला लगेच मिळणार, हे लक्षात ठेवा.
त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळेला आम्ही करणार. आम्हाला माहिती आहे, केल्याशिवाय पुढच्या निवडणुका आम्हाला जिंकता येणार नाही याची जाणीव आम्हाला चांगली आहे. आम्ही अशी हुशार मंडळी आहोत. त्यामुळं आपल्या सगळ्यांना जी वचनं दिली आहेत ती पूर्ण करण्याचं काम आम्ही भविष्यात करू. आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी नेते मंडळींनी प्रवेश केलेला आहे आणि पक्ष सोडून आपल्या पक्षामध्ये जे आलेले आहेत ती सगळेजण आपण त्यांचा आदर करूया, त्यांचा सन्मान ठेवूया, त्यांना योग्य पद देण्यासाठी आपण प्रयत्न करूया. एवढंच या निमित्ताने त्यांना विश्वास देतो आणि एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी इद्रिसभाई आणि जगदाळेसारखी मला दिली. आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली. आता या जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून मी सातत्याने येत राहील. मला एक सोपं काय आहे, मुंबईला जाता जाता यायचं आणि ट्रेन पकडायची, त्यामुळे मी येत राहील. तुमच्याशी सातत्याने संपर्क मी ठेवेन आणि येणारी सत्ता ही राष्ट्रवादी आणि युतीची येण्यासाठी आपण हाडाची काड्या रक्ताचं पाणी करूया, एवढा संकल्प या निमित्ताने देतो आणि आपली रजा घेतो. जय.